नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सिडको परिसरातून घरातून मोबाईल चोरणारा इसमासह साठ हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन क्राईम ब्रँच युनिट दोनची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की जुने इंदिरानगर पोलीस स्टेशन जवळ पिंपळाच्या झाडाखाली आरोपी नामे आकाश देवनाथ शेजूळ, वयवर्ष एकोणावीस, राहणार राजीवनगर झोपडपट्टी, इंदिरानगर, नाशिक हा चोरीचे मोबाईल विक्रीकरिता उभा आहे. त्यांनी सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांनी तपास पथकाला सूचना व मार्गदर्शन देऊन गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पथक नेमून पथक रवाना केले असता मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी नामे आकाश देवनाथ शेजूळ यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी करता साठ हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल मिळून आले. सदरचे मोबाईल हे अंबड पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी प्रमाणेच्या गुन्ह्यातील चोरी गेला माल असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशन येथे ताब्यात देऊन गुन्हा उघडकीस आणलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, संजय सानप, प्रकाश बोडके, विजय वरंदळ, अतुल पाटील, प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.